Kori Pati production आणि पेड फिल्मसह पॉकेट कॅफे प्रस्तुत Kabutar, powered by Janaki agro tourism Borgaon, co powered by Om Sai Ayurved hospital Karad.
अरे सोमा, काय करतोय?
आता काय तिचा गोळा करायला लागते रे.
कशाला?
अरे आता काय सांगू, बायकोला खायचे आहेत.
बायकोला पाहिजे का रे?
आता खायचे आहेत बायकोला म्हणल्यावर मग कशासाठी आहे?
का जोळणा बिळणं केली का? आणि आणि किती वेळा आता?
आता चौथ्यांदा आहे.
अरे बहादर गडी आहेस बरं का. हा, तिला सळीच होऊ द्यायची नाही. अशी सळी वळी झाली की डिलिव्हरीला पाठवायची. काय नाही यायला सुधरा जरा, प्रिपरेशन करा. जग कुठं गेलं, आपण कुठं आहे.
नाही आता ही लास्ट बारी आहे.
प्रत्येक टायमाला असंच म्हणायचं हे शेवटचं आणि पुढं तसं माग.
बरं ती जाऊ दे, तुझ्या ते कबुतराचं काय बंद झालं बे आता?
कबूतर बंद काय होतंय? आत्ता या कबूतर संपलं, डेक कबूतर आहे ते अजून आपल्याकडे.
दुसरं कंच आहे?
आता हा बाकी आहे चीच चीच कशी आहे गाबाळलेली.
चीच.